अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर घटनास्थळावरून दोन जखमींना उपचारासाठी दाखल केले. उपचारांती त्यांचा मृत्यू झाला. घटनास्थळावरून पुरावे संकलित करण्याचं काम पोलीस पथक करत आहे. गोळीबारासाठी वापरण्यात आलेल्या शस्त्रांचे स्रोत आणि त्यांची कायदेशीर मान्यता याची खात्री केली जाते. फेसबुक लाईव्ह आणि इतर काही पुरावे तपासले घेतले जातील अशी माहिती पोलिसांनी मुंबई इथं बोलताना दिली आहे.
पी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी गोळीबार झाल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली होती. या ठिकाणावर गेल्यानंतर दोन जखमींना येथून हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं होतं आणि या दोन्ही जखमींचा मृत्यू झालेला आहे आणि याबाबतचा तपास आणि पुढची कायदेशीर कारवाई ही करण्यात येत आहे. याच्यामध्ये आता घटनास्थळावर पोलीस पथक दाखल झालेलं आहे. याच्यामध्ये फायरिंग करणारे, जखमी आणि इतर बाबींचाही तपास केला जात आहे. घटनास्थळावर मिळणारे पुरावेही संकलित केले जात आहे आणि याच्या आधारावर पुढचं इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल. घटनास्थळावर मिळालेलं हत्यार आणि इतर गोष्टी याच्या बाबतीतलं त्याचा स्रोत, त्याची कायदेशीर मान्यता याबाबत आम्ही खात्री करतोय. हे फेसबुक लाईव्ह आणि इतर जे जे पुरावे मिळतील ते तपासामध्ये घेतले जातील आणि त्याच्या आधारेच पुढचा तपासही केला जाईल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.